बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. निसर्गाचे पाणी असता वाहतात पायी, शाक्य कोलियांची येथे जुंपली लढाई. लढाईत वाहत होते रुधिरांचे पाठ, लढाईत वाहत होते रुधिरांचे पाठ. रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. शोकांता यशोधरा सान राहुलाला, मोह माया त्यागीला तो राजवैभवाला. शोकांता यशोधरा सान राहुलाला, मोह माया त्यागीला तो राजवैभवाला. कपिल वस्तू अश्रू ढाळी सुना लागे राज, सुग कपिल वस्तू अश्रू ढाळी सुना राज थाट. रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ.
तरुण महाबोधी पहा प्रफुल्लित झाला, बुद्ध ज्ञान योगी जेव्हा उदयास आला. तरुण महाबोधी पहा प्रफुल्लित झाला, बुद्ध ज्ञान योगी जेव्हा उदयास आला. प्रज्ञाशील करुणेची मंगल पहाट, प्रज्ञाशील करुणेची मंगल पहाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरण धुळीने पावन व्हावे, होऊन नंदन वन हे जीवन फुलावे. आनंदाची अंतर्यामी उसळावी लाट, आनंदाची अंतर्यामी उसळावी लाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. डोळे भरून या जेव्हा तथागता पाही, जलरूपी काया माझी चरणावरती वाही. डोळे भरून या जेव्हा तथागता पाही, जलरूपी काया माझी चरणावरी वाही. पिता कन्येची ही कधी पडणार गाठ, पिता कन्येची ही कधी पडणार गाठ, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. बुद्ध चरणाची बाई पहाते मी वाट, रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ. रोहिणीचे पाणी बोले रोहिणीचा काठ.